आपण आहोत गोठावड्याच्या मैदानामध्ये आणि फायनलसाठी पात्र बैलांचा व्हिडिओ घेतोय वैभव शेटेत. आज कशी पळाली गाडी
गाडी एकदम स्पीडने लागली.
स्पीडने लागली आज अ, मित्रांनो मानगरकरांचं वादळ आणि आपला सप्त हिंद केसरी बकासूर ही जोडी फायनलसाठी पात्र ठरलेली आहे. अजून बघूयात कोणकोणती बैल ठरलेली आहेत. चला वैभव शेट. मित्रांनो, हा आपला सगळ्यांचा आवडता सप्त हिंद केसरी बकासूर आहे. आपण फायनलसाठी पात्र आहे राहिलेला आहे. मित्रांनो, हे मानगरकरांचं वादळ आहे. आज आपल्या सप्त हिंद केसरी बकासूर सोबत पळणार आहे. नाव काय आहे दादा? हिंद केसरी मोन्या पण फायनलसाठी पात्र राहिलेला आहे मित्रांनो. आणि कुणाबरोबर पळणार आहे? माऊली कुठला? कोंडूरचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लखन सुद्धा फायनलसाठी पात्र राहिलेला आहे. मित्रांनो, त्याच्या जोडीला महबूब आहे, तो पण फायनलसाठी पात्र राहिलेला आहे. दादा अं, आज सोन्याबरोबर कोण पळालाय?
आज के जी पळालो.
के जी एफ फायनलसाठी पात्र आहे का?
हा फायनल साठी पात्र.
बर तुमचं नाव सांगा की प्रेक्षकांना.
अतुल रामचंद्र कातळे
बर वा वा, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, के जी एफ फायनलसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणाबरोबर पळालाय?
अ, सोने आहे किवळे हवेलीचा चार नंबर सा सीमित सामना झाला.
किवळे. बरं बरं चला.
संगम मातानी एक एक बैल पाळणार आहे फायनल
एक एक बैल पळणार आहे. वा वा चला चांगला निर्णय घेतला. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो अं, राणा सुद्धा फायनलसाठी पात्र झालाय. कुणाबरोबर पळाला आज?
आज शंकर संभाजीनगर.
शंकर बरोबर छत्रपती संभाजीनगरच्या शंकर बरोबर पळाला. चला, शुभेच्छा तुम्हाला. ते.
नमस्ते.
आज हरणे आणि सुंदरची जोडी खूप सुंदर पळाली आणि फायनलसाठी पात्र राहिला तुम्ही.
हो ना चांगल्यापैकी पळाली कारण मान भारत केसरीला तुम्ही तर बघितलाच होता आणि तुम्ही मुलाखत घेतली होती, एक नंबर केला होता आणि तोच पायरा आज आम्ही वापस अं, आजच्या मैदानाला पलवण्याचा ठरवला.
बघितलं हा हा. बर बर असाच पायरा ठेवा ना टिकवून दादा.
आणि आज ते शंभर टक्के जर तुम्ही बोलत असाल तुम्ही जर प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असाल तर शंभर टक्के आम्ही तुमच्या याच्यानी होण्याचा प्रयत्न करू.
हा हा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, लाखो दिलों की धडकन सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्तहिंद केसरी सुंदर सुधाला पात्र ठरलेला आहे मित्रांनो. आणि त्याच्यासमोर हरण्या पळालेला आहे हिंद केसरी. आता फायनलला गाड्या पळायला चालल्यात खाली मित्रांनो. जय वि- विजय पराजय ग्रुप नाशिक यांचा गुरु आणि मित्रांनो आपला हिंद केसरी रणजित निंबाळकर सरांचा सर्जा हे फायनलसाठी मानकर ठरले आहेत. खाली फायनलला पळायला चाललेत आणि ही गाडी चालवणार आहेत विठ्ठल नाना नाना नमस्ते.